हॅलो स्टुडंट, अनेक पालकांना खूप टेन्शन येत आहे. शाळा सुरू झालेल्या आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलांना इंग्रजीचं वाचन जमतच नाहीये, सुरुवात नेमकी कुठून करावी ते समजत नाही, नेमकं मुलांना काय शिकवावं तेही समजत नाही. काही मुलं मराठी मीडियमची असतात, काही इंग्रजी मीडियमचे असून पण त्यांना इंग्रजीचं वाचन येत नाही. मग नेमकी सुरुवात कुठून करावी? बरं, सगळं काही एका व्हिडिओत पण नाही की एकच व्हिडिओ पाहिला आणि मुलांना शिकवायला सुरुवात केली, मग नेमकं काय करावं? तर स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, तुमच्या पालकांच्या या टेन्शनवरचा अगदी बेस्ट असा एक उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. यामध्ये संपूर्ण, अगदी संपूर्ण तुम्ही तुमच्या मुलांना इंग्रजीचं वाचन जर शिकवायचं असेल तर सुरुवात कुठून करायची, कोणत्या कोणत्या गोष्टी तुमच्या मुलांकडनं तुम्ही करून घ्यायच्या आहेत, हे प्रत्येक स्टेप मी तुम्हाला आज याच्यामध्ये सांगणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, सेव्ह करून ठेवा. तुमचा मुलगा मुलगी पहिली दुसरीला असो, तिसरीला असो, चौथी पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी पर्यंत कुठल्याही वर्गाला असू द्या, आणि त्यांना इंग्रजीचं वाचन जर अजिबात जमत नसेल त्याची सुरुवात इथून करा. आणि ही सुरुवातीला तुम्ही काय काय शिकवायचं हे मी सर्व यात सांगितलेलं आहे, त्याच्या सर्व स्टेप बाय स्टेप. आणि हो, त्या सर्व स्टेपसाठी डिटेल अभ्यास करायचा असेल तर काय करायचं आहे तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व सांगत असताना त्याचा इतर डिटेल अभ्यास कुठून करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता सुरुवात करूया ती आपल्या मुलांना इंग्रजी शिकवायचं कुठून, सुरुवात कुठून करायची त्यापासून. चला तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, आवडत असल्यास लाईक जरूर करा आणि प्रत्येक पालकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण मुलांना आत्ताच इंग्रजी वाचन जर शिकवलं तर मुलांचं वर्ष जे आहे ते निश्चितच विदाऊट टेन्शन जाणार आहे. पालकांचं टेन्शन आणि त्यावरची टेन्शनची मात्रा, चला बघूया. सो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा याचा आज आपला 12वा दिवस आहे. या 12व्या दिवशी मी पालकांचं सगळं टेन्शनच खतम करून टाकणार आहे. तर बघा, आपल्या मुलांना जेव्हा तुम्ही इंग्रजी शिकवायला सुरुवात करता, आता काहींना कदाचित असंही वाटेल की माझ्या मुलाला थोडंफार येतं, माझा मुलगा इंग्लिश मीडियमला आहे, काहीही असू द्या, तरी पण सुरुवात इथूनच करा. तर मग कुठून करणार आहात? तर बघा, आपल्याला माहिती आहे की इंग्रजीचे मुळाक्षर 26 आहेत. ABCD पासून Z पर्यंतचे 26 लेटर्स आहेत, राईट? सो 26 लेटर्स जरी असले तरी त्याचे साऊंड महत्वाचे असतात. आपण ज्यावेळेस इंग्रजीचं वाचन करतो त्यावेळेस आपण ABCD वरून वाचत नाही, आपण त्या शब्दांचे उच्चार वाचत असतो, हो की नाही? फॉर एक्झाम्पल, सपोज एक शब्द दिलेला आहे, सपोज तुम्हाला आता इथे मी टेन्शन शब्द लिहिलेला आहे हा. आता याचं वाचन करताना तुम्हाला जर म्हटलं की हा शब्द वाचा, तर आपण असं वाचतो का? TENSION असं वाचतो का इंग्रजी? नाही. आपण ह्याला काय वाचतो? टेन्शन.
म्हणजे याचा उच्चार वाचत असतो आपण. त्यामुळे ABCD चे अल्फाबेट महत्वाचे नाहीत तर त्याचे उच्चार महत्वाचे आहेत. मग त्याचे उच्चार मुलांकडनं पाठ करून घ्या. जसं की बघा, मी इथं ABCD लिहिलेली आहे, त्यात तुम्हाला ए लेटर दिसणार नाही कारण स्वरांचे उच्चार वेगळे असतात. 26 अल्फाबेट असतात. ओके, त्यातले A E I O U हे असतात स्वर. बघा कोणते कोणते स्वर आहेत, A E I आणि O U हे आहेत 5 स्वर, जे की मी तुम्हाला या टेबलमध्ये लिहिलेले दिसणार नाही, म्हणून सुरुवातीचा ए लिहिलेला नाही. हे 5 स्वर जर सोडून दिले तर हे जे बी पासून झेड पर्यंत मी लेटर लिहिले ते आहेत कॉन्सोनंट. मुलांकडनं हे शब्दाचे उच्चार पाठ करून घ्यायचे. ओके, आता ह्या बी ला ब म्हणतात, हे पाठ करून घ्या. मुलांना हा लेटर दाखवा आणि त्याला विचारा ह्याला काय वाचणार तू, क स. सुरुवातीला तर ABCD मुलांना पाठच असते, पण जेव्हा इंग्रजीचं वाचन शिकवाल त्यावेळेस त्यांच्याकडनं असं पाठ करून घ्यायचं आहे. डी ड, एफ फ, जी ग किंवा ज, या मेथडने त्यांचे सर्व उच्चार जे आहेत ते पाठ करून घ्या. रँडमली विचारा, मधले मधले विचारा, मुलांना ते पक्के सांगता येतात का ते पहा. ओके, त्यासाठी तुम्ही त्यांची प्रॅक्टिस वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मनाने पण घेऊ शकता. पण कंडिशन ही आहे की त्यांना ह्या प्रत्येक लेटरचा हे जे मी काळ्या अक्षरातले उच्चार दिलेले आहेत हे उच्चार त्यांना पाठ झाले पाहिजे. ओके, सो ही असणार आहे तुमची फर्स्ट स्टेप. आता फर्स्ट स्टेपमध्येच आता ऍक्च्युअल मी इथे सेकंड स्टेप लिहिलेली आहे, परंतु सॉरी आपण याला इथे थर्ड लिहिली आहे मी इथे. सो इथं आपण सेकंड स्टेप करूया. आता हे जेव्हा उच्चार समजतील त्यावेळेस नेक्स्ट स्टेप कोणती असणार आहे, तर बघा नेक्स्ट स्टेप आहे काही जोड शब्द येतात इंग्रजीचं वाचन करत असताना, तर मुलांना ते कसे वाचावेत ते समजत नाही. सो त्यासाठी तुम्ही काय करणार आहात, हे अशी जोड शब्द मुलांकडनं लिहून घ्या. एक जोड शब्द जसं की बघा BL. आता दोन कॉन्सोनंट आहेत हे, तुम्ही जर हे प्रत्येक जोड शब्द पाहिले तर हे इथलेच आहेत. तुम्हाला हे A E I O U यातला एकही शब्द इकडे दिसणार नाही. तर हे कॉन्सोनंट आहेत, दोन कॉन्सोनंट एकत्र आले म्हणजे C plus C असे दोन कॉन्सोनंट एकत्र आलेले आहेत हे. असं जेव्हा होत असतं शब्दामध्ये त्यावेळेस पहिलं लेटर जे आहे ते आपण या पद्धतीनं अर्ध लिहित असतो.
किंवा वाचताना पण त्याचा उच्चार अर्धा करायचा असतो. हे मुलांना समजावून सांगा. म्हणजे मुलांना असं सांगायचं, हा बाळा कसं वाचणार ह्याला? BL ब्ल, BL ब्ल, BL ब्ल, BL ब्ल असं म्हणत म्हणत त्याला लिहायला लावा. BL ब्ल, BL ब्ल. याच मेथडनं FL फ्ल, FL फ्ल असं त्याच्याकडून प्रत्येक लेटर सुरुवातीला 2-2 3-3 वेळेस म्हणायला लावा आणि सायमल्टेनियस लिहायला लावा. मग लिहिणं झालं की त्याच्यानंतर त्यांच्याकडनं या पद्धतीनं घ्या. BL ब्ल ब्लॅक, BL ब्ल ब्लॅक. त्यानंतर FL फ्ल फ्लावर, FL फ्ल फ्लावर. SM स्म स्मेल, SM स्म स्मेल. काही काही शब्द जे आहेत ते मुलांना ते म्हणता पण येत नाहीत. जसं की SM स्म, स्म, स्मचा उच्चार करायला मुलांना हार्ड जातो. सो त्यांना प्रॅक्टिस करायला लावा. थोडंसं म्हणत गेल्यावर ते येतील, किंवा चुकाच होऊ लागल्या तर तेवढा वेळ तो शब्द बाजूला ठेवा, पुढचा शब्द शिकवा. असं म्हणू नका तुला येतच नाही, तुला मारते आता मी, तुला कसंच जमना झालं, असं नका करू. येत नसेल इतका अवघड शब्द, टंग ट्विस्ट असतं काही, त्यामुळे त्यांना येत नाही लहान मुलांना. सो सोडून द्या तो शब्द आणि त्याच्या पुढचा घ्या. CL क्ल क्लीन, CL क्ल क्लीन. आणि त्यांना हे समजावून सांगा की पहिल्या शब्दाचा उच्चार जो आहे तो अर्धा लिहायचा आणि नंतरच्या शब्दाचा उच्चार हा पूर्ण लिहायचा. ओके, सो या पद्धतीनं हे काही जोड शब्द आहेत. नंतर ट्र, ड्र, ब्र, ग्र हे पण जोड शब्द आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या ह्या दोन स्टेप झालेल्या आहेत. मी आणखी पुढच्या स्टेप्स तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला एक साधारणतः 5-6 स्टेप पाहायच्या आहेत आणि या स्टेप जर तुम्ही फॉलो केल्यात, त्या स्टेप तुम्हाला डिटेल जर अभ्यासायच्या असतील तर आपली एक सिरीज आहे खडखड इंग्रजी वाचा फक्त 11 दिवसात. ओके, खडखड इंग्रजी वाचा फक्त 11 दिवसात. या सिरीजमध्ये हे सर्व स्टेप ज्या आहेत त्या इन डिटेल घेतलेल्या आहेत. इन डिटेल प्रत्येक स्टेपवर तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करता येईल. तुम्ही या स्टेप सुरुवातीला समजून घ्या, त्याच्यानंतर प्रत्येक स्टेपचा जेव्हा मुलांकडनं अभ्यास घ्याल त्यावेळेस त्या सिरीजमधले प्रत्येक व्हिडिओ तुम्ही जरूर पाहू शकता. आता तो कसा पाहायचा तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असते किंवा यूट्यूबवर तुम्ही जाऊ शकता आणि नाव टाका खडखड इंग्रजी वाचायला शिका 11 दिवसात आणि त्याच्या पुढे चॅनलचं नाव टाका easy English grammar for 8 9 10 असं जर संपूर्ण टाकलं तर तुम्हाला तो व्हिडिओ समोर दिसेल. किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊ शकता आणि प्लेलिस्टमध्ये ह्या सगळ्या 11 दिवसाचे व्हिडिओ आहेत, त्यातून दररोज एक व्हिडिओ तुम्ही मुलांकडनं तयार करून घेऊ शकता. त्यामध्ये सर्व डिटेल अभ्यास दिलेला आहे. आता ह्या झाल्या आपली सेकंड स्टेप. आता आपण थर्ड स्टेप पाहूया. त्यापूर्वी तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या.
येस स्टुडंट, स्क्रीनशॉट तुम्ही घेतलाच असेल. आता आपण पाहणार आहोत स्टेप 3. सो स्टुडंट, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पालकांना तर माझं सांगणं असेल की त्यांनी शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे मुलांकडनं जर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही तयार करून घेतलात तर तुमच्या मुलांना अगदी 100% इंग्रजीचं वाचन हे निश्चित जमणार आहे. फक्त सगळं एकाच दिवशी घेऊ नका, एक एक स्टेप तुम्ही 2-2 3-3 दिवस घ्या. म्हणजे पहिल्या स्टेपला एक 2-3 दिवस द्या, त्याचं सगळं पक्क झाल्यावर मग स्टेप 2 करा आणि नंतर स्टेप 3. तर बघूया आता आपण स्टेप 3. ओके, ही आहे आपली स्टेप 3. आता स्टेप 3 मध्ये तुमच्या अंदाजा लक्षात आलं असेल बघा की स्टेप 1 मध्ये आपण कॉन्सोनंट पाहिले बी पासून ते झेड पर्यंतचे, त्याच कॉन्सोनंटचे दोन कॉन्सोनंट जवळ जर आले तर त्याचे उच्चार कसे करायचे हे आपण स्टेप 2 मध्ये पाहिले. आता स्टेप 3 मध्ये आपण बघूया A E I O U हे जे स्वर आहेत आणि हाच इंग्रजीचा आत्मा आहे. बघा, इंग्रजी वाचनाचा आत्मा जर कोणता असेल तर हे आहे A E I O U. हे इंग्रजीमधले काना मात्रा आहे. आपला पहिला दिवसाचा व्हिडिओ इंग्रजी वाचनाचा आत्मा, इंग्रजीतील काना मात्रा हे तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही जरूर पाहायचा आहे. त्यामध्ये मी इंग्रजी वाचन अवघड का जातो, त्याच्यावरचे उपाय कोणते आहेत, 3Aचा फॉर्म्युला त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर पॉवरफुल कानामात्रा कोणता, हे कानामात्रा आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण ह्या कानामात्रेचे वेगळे प्रकार कोणते आहेत, डे 1, डे 2, डे 3 असे सगळं. आज आपला 12वा दिवस आहे. तर इंग्रजी वाचनाचा हे आत्माची सिरीज आहे 21 दिवसाची आपली, आणि त्यात मी अगदी इत्यंभूत डिटेल मुळापासून जे म्हणतो आपण ते मुळापासून शिकवते आहे. सो आपण ते पाहूया की आता आपण हे स्वर आहेत, हे कानामात्रा आहेत इंग्रजीचे वाचताना, तर याचे उच्चार आपण कसे करायला हवे. सो बघा, एचा उच्चार फक्त हा एकच ए असा येत नाही, तर लेटर ए साठी आपल्याला ॲ, कधी कधी आ, कधी कधी अ, कधी कधी ए अशा वेगवेगळ्या प्रकारचे उच्चार येतात. साधारणतः प्रत्येक स्वराचे 5-5 उच्चार होतात, साधारणतः 5-5. मी इथे फक्त इम्पॉर्टंट जेवढे आहेत तेवढे घेतलेले आहेत आणि याचे डिटेल तुम्हाला आपल्या इतर व्हिडिओजमध्ये आहेत. मी सांगितलं खडखड इंग्रजी वाचायला शिका. फक्त 11 दिवसात ही जी सिरीज आहे त्याच्यातला प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सगळं डिटेल दिलेलं आहेच. त्यानंतर बघा मग आता याचे उच्चार कसे होतात. आता एचा उच्चार ॲ बघा कसा होतो. दोन बाजूला दोन कॉन्सोनंट असतील तर ॲ उच्चार होतो, म्हणून आपण याचा उच्चार करतो कॅट. आता इथे आ उच्चार होतो, एच्या नंतर एस आलं असेल किंवा एच्या नंतर आर आलं असेल तर आपण याचा एचा उच्चार आ करत असतो, म्हणून हा शब्द होतो ग्लास, ग्ला, म्हणजे इथे उच्चार इथे आला ला, है ना, लास, ग्लास.
सो हा ग्लास असा उच्चार होईल, म्हणजे इथं आ उच्चार आला. तसाच इथे बघा बॉल, अ बॉल, ब अ ल बॉल. तसाच इथं ए, ए म्हणजे मात्राचा उच्चार होतो, म्हणजे ब एक, ब एक म्हणजे बेक, बेक, म्हणजे इथं ए उच्चार आला. सो मुलांना हे शब्द असे वेगवेगळे देऊन त्यानुसार त्यांच्याकडनं ह्या उच्चारांची प्रॅक्टिस घेणं गरजेचं असतं. ईचा उच्चार असतो बघा ए, जसा बेल, ए म्हणजे मात्राचा उच्चार असतो. लेटर ई जरी असेल तरी काही वेळेस त्याचा उच्चार अ असतो. आता तुम्ही म्हणाल हे सगळं लहान मुलांना कसं शिकवायचं, त्यांना ते समजेल का? तर मी सांगितलं डिटेल व्हिडिओज आहेत त्याचे, ते तुम्ही पहा आणि एक एक स्टेपनी शिकवा. लेटर ए चा उच्चार जो आहे तर तो उच्चार त्याला शिकवा सुरुवातीला, आणि मग वन बाय वन तुम्ही उच्चार जर शिकवत राहिलात तर तुम्हाला ते सहज समजायला लागेल. ओके, सो बघा, सुरुवात ॲटलिस्ट त्यांना त्याची ओळख करून द्या की बाबा ईचा उच्चार असा तीन प्रकारे होतो. सो इथं अ उच्चार होतो जम, इथे जर पाहिलात तर ई उच्चार होतो झिरो, जी ई. तसाच आयचे उच्चार तीन होतात. कधी कधी ई म्हणजे वेलांटीचा उच्चार होतो, कधी कधी अ चा उच्चार होतो, तर कधी कधी आईचा उच्चार होतो. जशा प्रकारे बघा दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर आय आलेला असेल तर त्याचा उच्चार वेलांटी सारखा होतो, किल, किल. आता इथे बर्ड आहे, इथं अ उच्चार काय झाला, का झाला ह्या आयचा? कारण नियम असा आहे की आयच्या पुढे जर आर आलेला असेल तर या आयचा उच्चार अ होतो. ओके, सो म्हणून इथं होतो बर्ड, है ना, बर्ड. तसाच आई. आता याच्यामध्ये एक साधारणतः रूल असे आहेत की I dash E जर रूल आलं असेल, म्हणजे I letter त्याच्यानंतर एखादं कॉन्सोनंट आलं आणि शेवटी ई आलं तर त्या शब्दांचे उच्चार आई असे होतात. ओके, सो याच सिरीजमध्ये सुद्धा दोन दोन उच्चार कसे करायचे आहे, स्वरांचे वेगवेगळे उच्चार कसे करायचे, शॉर्ट वॉवल साऊंडचे उच्चार कसे करायचे, लॉंग वॉवलचे कसे करायचे. साधारणतः तुम्ही 8 डे 8च्या पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये ह्या प्रत्येक साऊंडचे, याच सिरीजमध्ये या प्रत्येक साऊंडवरचे वेगवेगळे शब्द पण मी दिलेले आहेत, त्यात प्रॅक्टिस पण दिलेली आहे. सो ते जरी मुलांना दाखवलं तुम्ही या उच्चारांसाठी तरी तुमचे पक्के होऊन जातील हे सर्व शब्द. तसंच ओचे साऊंड बघा, ओचा साऊंड कधी ओ होतो, कधी अ, कधी अ, कधी आ. जसं की ओ केव्हा होतो, ओपन, ओपन.
त्यानंतर अ केव्हा होतो, तर दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जर ओ आला तर त्याचा उच्चार अ होतो, रॉक. कधी कधी याचा उच्चार अ होतो. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे सगळे उच्चार मुलं कसे शिकतील, केव्हा लक्षात घेतील, तर हे हळूहळू मुलं शिकत असतात, ते सगळं एकाच ह्याच्यात होणार नाही. मी फक्त स्टेप सांगते की तुम्ही कोणत्या स्टेपनी जायचं आहे. खूप जणांना समजत नाहीये की पालकांना की आता याच्यानंतर मी मुलांना काय शिकवू, मग त्यांचे कॉल येतात. त्याच्यापेक्षा तुमच्या समोर एकदा हा व्हिडिओ सेव्ह असला की तुम्हाला समजेल की माझ्या मुलाची पहिली स्टेप पक्की झाली, आता मी दुसरी स्टेप कोणती घेणार आहे, चला व्हिडिओत बघूया कोणती स्टेप घेतली मॅमनी, मग ही सांगितली, मग आपण हेच पक्क करून घेऊ. मग ह्याचे तुम्ही असे जोड शब्द शोधून काढून दाखवू शकता मुलांना, ते वाचायला लावा, ते लिहायला लावा, मग ते त्यांची प्रॅक्टिस होईल. त्याच्यानंतर मग AEIOUच्या उच्चारावर या. मी दोन सिरीज सांगितल्या, दोन्ही सिरीजमध्ये याचे भरपूर एक्झाम्पल आहेत. याशिवाय एक्झाम्पल हवे असतील तर आपला ग्रुप जॉईन करा आणि त्याच्यामध्ये मला मेसेज टाका की मॅडम मला या या ह्याचे शब्द पाहिजेत, तर मग मी तुम्हाला ते ग्रुपवर जरूर देईन. त्यानंतर यूचा उच्चार कधी अ होतो तर कधी उ असा उच्चार होतो. जसं की बघा अप, बट. आता याच्यामध्ये अ उच्चार आला, यू आहे हा, यूचा यू उच्चार होत नाही, ते अ उच्चार होतो. सो अप आणि दोन कॉन्सोनंटच्या मध्ये आला यू तरी सुद्धा त्याचा उच्चार होतो अ, म्हणून हा होईल बट. तशाच प्रकारे यू उच्चार सुद्धा होतो, जसं की पुश, ब्ल्यू, पुश, ब्ल्यू. आता मग तुम्ही म्हणाल केव्हा अ करावा केव्हा उ करावा, तर याचे काही सर्वसाधारण रूल्स पण आहेत, पण हे लहान मुलांना रूल्स शिकवण्याची गरज नाही. जसजसं तुम्ही थोडं मोठे होत जातील, जसं वाचन त्यांचं थोडं पक्कं व्हायला लागेल, मग हळूहळू त्यांना हे सगळे बारीक बारीक रूल्स जे आहेत की कुठे अ उच्चार करतो, कुठे यू उच्चार होतो, तर हे नंतर हळूवार त्यांना आपल्याला शिकवता येतं. सो अजून पुढची स्टेप पाहायची आहे, जस्ट एक स्क्रीनशॉट, आपण पुढची स्टेप पाहूया. येस स्टुडंट, स्क्रीनशॉट झाला असेल घेऊन नेक्स्ट स्टेप पाहूया आपण, स्टेप 4. बघा ही आहे आपली स्टेप 4. याच्यामध्ये काही तुम्हाला साईट वर्ड्स दिसतील, हे आहेत साईट वर्ड्स. याला साईट वर्ड्स म्हणजे का म्हणायचं, तर हे पुन्हा पुन्हा येतात इंग्रजीच्या तुमचा कोणताही लेसन असो, कोणत्याही क्लासचा असो, फर्स्टचा असो, सेकंडचा असो, फोर्थचा, सिक्स्थचा, टेन्थचा, तर हे शब्द पुन्हा पुन्हा तुमच्या लेसनमध्ये येत असतात. सो हे शब्द जे आहेत ते मी इथे वाचून दाखवते. याच पद्धतीनं मुलांकडनं त्याचे उच्चार जे आहेत ते म्हणून घ्यायचे आहेत. जसं की this, that, these, those, boy, girl, by, to, for, do, with, no, so, Yes, in, into, the, what, while, all, of, from. आता हे एवढेच आहेत का? तर नाही, अजूनही याच्यामध्ये बरेच शब्द आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे खडखड इंग्रजी वाचायला शिका ही फक्त 11 दिवसात ही जी सिरीज आहे त्याच्यामध्ये हे साईट वर्ड्स मी खूप दिलेले आहेत. त्याच्यानंतर वाचनाचा महामंत्र नावाची पण आपली एक सिरीज आहे, त्यामध्ये सुद्धा याच्यामधले खूप वेगवेगळ्या प्रकारचे शब्द जे आहेत ते मी ऑलरेडी दिलेले आहेत. का सांगते आहे? कारण तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत. फक्त प्लेलिस्टमध्ये जा, स्क्रोल करत राहा, तुम्हाला वेगवेगळ्या सिरीजचे नावं दिसतील. त्याच्यामध्ये एक एक व्हिडिओ नाही आहे, लक्षात घ्या. तर त्या प्लेलिस्टमध्ये जास्त व्हिडिओ असतात, एकापेक्षा जास्त. ते किती आहेत त्याची संख्या तिथं लिहिलेली असते. त्याला क्लिक केलं की तुम्ही स्क्रोल करत राहा, तुम्हाला जे काही अभ्यासायचं आहे ते तिथे दिसेल. सो या पद्धतीनं तुम्ही याचा डिटेल अभ्यास पुन्हा करू शकता. एवढे जरी शब्द मुलांना शिकवलेत सध्यापुरते तरी त्यांना बाकीचे शब्द ऑटोमॅटिक जमायला लागतील. नेक्स्ट स्टेप आहे बघा, काही हे महत्त्वाचे शब्द आहेत. या शब्दांशिवाय इंग्रजीमधले कोणतेच वाक्य तयार होत नाही. हे नेहमी तुम्हाला येणारे दिसणारे शब्द आहेत, याचे पण उच्चार मुलांकडनं नीट लर्न करून घ्यायचे आहेत. आणि मी सांगितल्या पद्धतीनं एका दिवशी एकच स्टेप घ्या, ती पूर्ण परिपूर्ण त्या मुलांना आल्याशिवाय पुढची स्टेप घेऊ नका. अट्टहास करू नका की एकाच दिवसात एक स्टेप झाली पाहिजे. सो तो काही मुलं कव्हर करतील, काही मुलांना 15-20 दिवसही लागतील. सो मुलांच्या ते म्हणजे ग्रास्पिंग पॉवरवर अवलंबून राहतो. सो बघा, हे शब्द तसे तुम्हाला बऱ्याच जणांना वाचता येतातच, तरी पुन्हा एकदा वाचून दाखवते. I, me, my, we, us, our, you, you, your, he, him, his, she, her, her, it, it, its, they, them, their. अतिशय सोपं आणि हा बेस आहे. एवढा व्हिडिओ जर सेव्ह करा, सगळ्या पालकांनी सेव्ह करायचा आहे आणि प्रत्येक पॅरेंट्सला सेंड करायचा आहे. आणि मला जरूर रिप्लाय करा की तुम्ही किती जणांना सेंड केलेला आहे, कारण तुम्ही जेवढ्या जणांना सेंड कराल तेवढं तुम्हाला पुण्य मिळेल की तुम्ही त्या मुलांना इंग्रजी शिकवलेलं आहे आणि त्या आईवडिलांचं टेन्शन पण तुम्ही कमी केलेलं आहे. आणि हे सगळं तुम्ही घरच्या घरी करू शकणार आहात, ट्युशनला जायची गरज नाही, काहीच नाही. तुम्ही स्वतः फक्त समोर बसा आणि करून घ्या. आता स्टेप 6 आहे बघा, अत्यंत महत्त्वाचे असे हे शब्द आहेत. जसे हे आहेत, हे पण खूप महत्त्वाचे शब्द आहेत, तसेच हे पण खूप महत्त्वाचे शब्द आहेत, कारण या शब्दांशिवाय वाक्यच तयार होत नाही. तर मी याचे सर्व उच्चार इथे लिहिलेले आहेत. Am, is, are, was, were, will, shall, have, has, had हे सर्व शब्द आहेत. Will have आहे, शाल have आहे, त्यात दोन्हीचे उच्चार आलेत म्हणून मी ते लिहिलं नाही आहे इथे, कारण त्यात विलचाही उच्चार आहे आणि हॅवचा पण आहे. So will have, shall have हे पण शब्द आहेत. सो हे एकत्रित येतात.
सो हे पण तुम्हाला मुलांकडनं म्हणून घ्यायचे आहेत, will have, shall have. So एवढं जर सगळं तुम्ही मुलांकडनं करून घेतलं तर मला नाही वाटत की तुमच्या मुलांना इंग्रजी जमणार नाही. आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर लिहून पाठवायचं आहे पॅरेंट्सनी की त्यांना हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या मुलांना या व्हिडिओचा काही फायदा होतो आहे का, आपल्या या 21 दिवसाच्या सिरीजचा तुम्हाला कुणाला फायदा होतो आहे का. जरूर मी ग्रुपवर सुद्धा सेटिंग चेंज करते आहे, तर त्याच्यामधून सुद्धा मला जरूर सांगा की तुम्हाला काही अडचणी असतील तर त्याही मांडू शकता. कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही मला केव्हाही टाकू शकता की मॅम हे समजत नाहीये, यावर एखादा व्हिडिओ बनवा, किंवा याच्यापैकी पण काही येत नसेल तर पालकांनी जरूर जरूर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि त्या पुढचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण काही जण म्हणतायत आम्हाला तुमचा व्हिडिओ कसा मिळेल. सो तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल आणि बेल आयकॉनचं बटन दाबलं असेल तर तुम्हाला ॲटोमॅटिक माझा व्हिडिओ मिळेल. साधारणतः संध्याकाळी 5 ते 6, एखाद्या वेळेस 6:30 पर्यंत माझा व्हिडिओ येतोच. ओके, डेली आपण एक व्हिडिओ अपलोड करतो, त्यातला एखाद्या वेळेस बाय चान्स नाही येत, परंतु अगदी डेली व्हिडिओ असतात. सो 5 ते 6:30च्या दरम्यान तुम्ही नोटिफिकेशनकडे लक्ष द्या, तुम्हाला जरूर दररोजचे व्हिडिओ दररोज मिळतील. कसा वाटला व्हिडिओ? सो लाईक करून जरूर कळवा, कमेंट जरूर करा आणि त्याचबरोबर काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you so much for watching. Thank you.